नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio MPSC Guru मध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. मग आज आपण अशाच एका विशेष व्यक्तीची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या आपण सगळेच मोबाईल फोन अगदी सहज हाताळतो. याचबरोबर मोबाईलसोबत ॲक्सेसरीज म्हणून प्रत्येकाकडे हेडफोन असतातच. मग बोस कंपनीचे हेडफोन्स तुम्हाला ठाऊक असतीलच. तुमच्यापैकी बरेच जण चांगली साऊंड क्वालिटी मिळते म्हणून बोस कंपनीचे हेडफोन्स वापरत असणार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज व्यक्तिविशेष सत्र आहे, व्यक्तिविशेष सत्रात आपण हेडफोनविषयी का बोलतो आहे? तर मित्रांनो, त्यामागचं कारणच तसं आहे. यामागचं कारण असं आहे की ऑडिओ क्षेत्रातील जी अग्रणी BoseCorporation ही कंपनी आहे, या कंपनीचे जे संस्थापक होते डॉक्टर अमर बोस यांचा आज जन्मदिन. त्याच निमित्ताने मी आज तुम्हाला त्यांची व्यक्तिविशेष या सत्रात सविस्तर माहिती देणार आहे. मग मित्रांनो, डॉक्टर अमर बोस जे BoseCorporation कंपनीचे संस्थापक होते, त्यांचा जन्म 2 नोव्हेंबर 1929 रोजी फिलाडेल्फिया, अमेरिका येथे झाला. ध्वनीचे बारकावे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा ध्यास घेणारे आणि ध्वनीची जोपासना करणारे अमर बोस म्हणजे एक ध्वनिशास्त्रज्ञच म्हणावे लागतील. ध्वनी कसा निर्माण होतो, तो अधिक चांगल्या प्रकारे कसा ऐकू येतो आणि त्यासाठी काय करावे लागते याचा अभ्यास बोस यांच्या इतका कोणीही केला नसेल. ध्वनी संवर्धनाच्या या शास्त्राला इंग्रजीत अकॉस्टिक असं म्हटलं जातं, ज्यामध्ये एखाद्या सभागृहात किंवा बंदिस्त जागेत ध्वनी कसा निर्माण होतो, त्यामध्ये एखाद्या पृष्ठभागाचे किती योगदान असते, कोणता पृष्ठभाग ध्वनी शोषून घेतो व ध्वनीचे परावर्तन करतो याचा अभ्यास या शास्त्रात केला जातो. याच शास्त्रावर प्रभुत्व मिळवून बोस यांनी या क्षेत्रात स्वतःची मक्तेदारी निर्माण केली. अमर बोस यांचे वडील नोनी गोपाल बोस बंगाल स्वातंत्र्य सैनिक होते. कोलकाता विश्वविद्यापीठात ते भौतिकशास्त्राचे शिक्षण घेत असताना ब्रिटिश कायद्याला विरोध केल्यानंतर त्यांना त्यावेळी तुरुंगात डांबण्यात आले होते. त्यानंतर त्यांना 1920 साली इंग्रजांचा जाच टाळण्यासाठी अमेरिकेत स्थलांतर करावं लागलं.
जिथे त्यांनी शिक्षकी पेशा असलेल्या एका अमेरिकन स्त्रीशी विवाह केला. भारतीय स्वातंत्र्य सैनिक पिता आणि अमेरिकन मातेच्या पोटी जन्माला आलेल्या अमरबोस यांचा मातृभूमीशी प्रत्यक्ष संपर्क राहिला नाही. लहानपणापासूनच एक मोठा उद्योगपती बनण्याचे गुण त्यांच्यात दिसू लागले. शिक्षण घेत असताना वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी पॉकेटमनीसाठी फिलाडेल्फियातील एका दुकानात त्यांच्या मित्रांसोबत रेल्वे गाड्यांची मॉडेल्स व घरगुती रेडिओ दुरुस्त करण्याचा व्यवसाय सुरू केला. 50च्या दशकात मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून म्हणजेच MITमधून विद्युत अभियांत्रिकीची पदवी घेणाऱ्या बोस यांना जगातील नामवंत फिलिप्स या इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांमधील अग्रणी कंपनीच्या प्रयोगशाळेत संशोधन करण्याची संधी मिळाली. या कंपनीत त्यांनी केवळ एक वर्ष काम केलं असलं तरी पुढील काळात हाच अनुभव त्यांना ध्वनी संवर्धन क्षेत्रातील जादूगार बनवण्यास कारणीभूत ठरला असावा. कारण नंतर MITमध्ये ते प्राध्यापक म्हणून शिकवू लागल्यानंतर त्यांची ध्वनीशी असलेली जवळीक कमी झाली नाही. बोस यांना शास्त्रीय संगीताची विशेष आवड होती. Massachusetts Institute of Technology MIT इंजिनिअरिंगचे शिक्षण घेताना त्यांनी एक महागडा स्टिरिओ खरेदी केला होता. मात्र त्यातील निकृष्ट आवाजाने त्यांचा हिरमोड झाला. त्यानंतर त्यांनी सर्वोत्तम आवाजाचे तंत्रज्ञान विकसित करण्यावर कायम भर दिला आणि तो शेवटपर्यंत कायम ठेवला. बाजारात असलेल्या महागड्या ध्वनिवर्धकांमध्ये उत्तम प्रतीच्या ध्वनी निर्मितीची क्षमता नाही या जाणीवेने ते अस्वस्थ झाले. या अस्वस्थतेमधूनच 1964 साली BoseCorporation या जगातील सर्वोत्तम ध्वनी प्रणालीची निर्मिती करणाऱ्या कंपनीची स्थापना झाली. या कंपनीची स्थापना केल्यावर त्यांनी ध्वनी निर्मिती क्षेत्रात क्रांती घडवून आणली. केवळ मोठा आवाज श्रोत्यांपर्यंत पोहोचवणे हे स्पीकरचं काम नसून त्यामध्ये कोणताही व्यत्यय, खरखर न येता तो अतिशय सुस्पष्ट स्वरूपात ऐकणाऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे असं त्यांना वाटत असे. त्यासाठीच त्यांनी त्यांच्या बोस कॉर्पोरेशनच्या माध्यमातून अथक संशोधन केलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी वापरले जाणारे स्पीकर्स आणि ऑडिओ सिस्टीम बाजारात आणल्या. मग ती एखाद्या घरातील दिवाणखान्यात वापरण्यासाठी असलेली म्युझिक सिस्टीम असो किंवा एखादा ऑर्केस्ट्रा, सिनेमा किंवा इतर प्रकारचा कार्यक्रम सादर होणारे भव्य सभागृह असो, या सर्वच ठिकाणी जर बोस ऑडिओ सिस्टीम असेल तर त्या ठिकाणाचे महत्त्व आपोआपच वाढत असे. ज्यात अनावश्यक ध्वनी येत नाही असे हेडफोन, मोटारींसाठी सस्पेन्शन सिस्टीम त्यांनी तयार केल्या होत्या. अगदी जगातील सर्वोत्तम कार कंपन्या त्यांच्या कारमधील विविध वैशिष्ट्यांचं वर्णन करताना त्यामध्ये बोस म्युझिक सिस्टीमच असल्याचा आवर्जून उल्लेख करत असे. बोस यांच्या ध्वनी संशोधनाचं हे सर्वात मोठं यश होतं. बोस कंपनी आजही ऑडिओ क्षेत्रातील एक अग्रणी कंपनी म्हणून जगभर ओळखली जाते. 2011मध्ये या कंपनीने नॉन वोटिंगच्या शेअरच्या स्वरूपात कंपनीचे बहुतांश शेअर्स MITला दिले होते. त्या शेअर्समधून मिळणारा लाभांश शिक्षण आणि संशोधन क्षेत्रावर खर्च केला जात होता. MITला हे दान देऊन बोस यांनी आपल्या दानशूरपणाचेही दर्शन साऱ्यांना घडवले होते. बोस यांनी त्यांच्या उत्तुंग कामगिरीबद्दल विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. अमेरिकन कला विज्ञान अकादमी तसेच राष्ट्रीय अभियांत्रिकी अकादमीचे ते सदस्य होते. डॉक्टर अमर बोस यांची एक आदर्श शिक्षक, कंपनीचे संस्थापक, चेअरमन technical director अशी चौफेर वाटचाल राहिली. डॉक्टर अमर बोस यांचं 12 जुलै 2013 रोजी निधन झालं. बोस आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांच्या ऑडिओ सिस्टीमच्या माध्यमातून त्यांचे प्रेरणादायी अस्तित्व जगात कायम राहील. मित्रांनो, यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी तुम्हाला मघाशी हेडफोनविषयी का सांगत होते. तर मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट उत्तम प्रतीचा ऑडिओ आपल्याला बोस कंपनीच्या स्पीकर्समधनं ऐकायला मिळतो, हेडफोन्समधनं ऐकायला मिळतो किंवा वेगवेगळ्या ऑडिओ सिस्टीम्समधनं ऐकायला मिळतो. मित्रांनो, आज डॉक्टर अमर बोस यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन. मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मात्र मला कळवायला विसरू नका. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत ऐकत राहा तुमचा लाडका internet radio, radio MPSC Guru. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.
Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.